हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णेतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तां मे आवह जातवेदो लक्ष्मीं मणपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबुधं गावो दाश्वश्वानि विन्देयं पुरुषाणहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीम् उपवहे श्रीर्मा देवीर्जुषताम्. ॐ कां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्वां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टो मुदाराम्.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या. नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. करवीर नवदुर्गा परिक्रमेतील दुसरी दुर्गा म्हणजेच मुक्तांबिका. आज आपण मुक्तांबिका या मंदिरामध्ये आलो. आत्ता आपल्या सोबत आहेत वैभव माने, त्यांच्याशी आपण बोलू आणि संपूर्ण इतिहास, त्याचबरोबर Navratri मध्ये विशेष काय केलं जातं हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आता जसं आपण प्रवेश करतोय, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवते, तर या मंदिराची स्थापना कशी झाली, काय सांगाल?
नमस्कार. करवीर नवदुर्गा परिक्रमेत असणारी द्वितीय दुर्गा देवी मुक्तांबिका, अर्थात ज्या देवीला दोन्ही बाजूला हत्ती असल्यामुळे गजेंद्रलक्ष्मी देखील असं संबोधलं जातं. या नवदुर्गा देवीचा उल्लेख जो आहे तो करवीर महात्म्यामध्ये आढळतो. शाहू छत्रपती स्टेडियमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, म्हणजेच या बाजूने जे मंदिराच्या शेजारी जे पूर्वीचं मुख्य प्रवेशद्वार होतं साठमारीचं, त्या प्रवेशद्वाराजवळ या देवीचं स्थान असल्याचा उल्लेख करवीर महात्म्यामध्ये आढळतो. या मंदिराची स्थापना म्हणजे या जागेवरती देवीची स्थापना कोणी केली याचा उल्लेख तसा फारसा आढळत नाही इतिहासामध्ये.
तर आता पाहायला गेलं तर प्रत्येक देवीची काहीतरी आख्यायिका असते, दंतकथा असते, तर या देवीबद्दल काय आख्यायिका आहे?
संसार चक्रातून मुक्त करणारी देवता म्हणून या देवतेला मुकांबिका असं म्हटलं जातं. या देवतेचं जे मूळ ठाणं जे आहे ते कोल्लूर, कर्नाटकातील उडुपी येथे कोल्लूर येथे असणाऱ्या ठिकाणी आहे. त्या कोल्लूर या ठिकाणी एक शिलालेख आढळतो. तर त्या शिलालेखामध्ये तिथं वर्णन केलेलं आहे की कोल्लूर मध्ये आलेली मूकांबिका देवता जी आहे ती मूळची कोल्हापूरची आहे असं तिथल्या शिलालेखांमध्ये, म्हणजे राजेराम महाराजांनी जे शिलालेख पूर्वी लिहून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये तो उल्लेख आढळतो. आणि या कोल्लूर या स्थानाला देखील कोल्हापूर असं नाव आहे. म्हणजे कोल्हापूर आणि मुकांबिका यांचं तसं जवळचं नातं आहे.
Navratri चे 9 दिवस कसे असतात?
Navratri त साधारणतः करवीर या नवदुर्गा ज्या आहेत, म्हणजे Navratri मध्ये कोल्हापुरात अंबाबाईच्याच बरोबरीने या करवीर नवदुर्गांचं दर्शन घेण्याची प्रथा आहे किंवा त्याचा पुण्यफल अधिक प्राप्त होतं अशी लोकांमध्ये महत्व आहे. त्याच्यामुळे अंबाबाईला जे दर्शन घेणारे लोक असतील, करवीरातले असतील किंवा कोल्हापूर शहरातून बाहेरून देखील येणारे लोक जे असतील ते बऱ्यापैकी जे लोक आहेत ते या करवीर नवदुर्गांचं दर्शन घेत असतात आणि नवदुर्गांचं दर्शन घेत असताना ते या Mukambika Mandir आला देखील भेट देत असतात.
Navratri मध्ये अशी कोणता विशेष परंपरा आहे जी आजपर्यंत चालत आली आहे? विशेष म्हणजे Navratri मध्ये घटस्थापना किंवा नवस पूर्ण झाल्यानंतर दंडवत घातला जातो, फराळ असतो, तर ते कसं असतं?
इथे तसे विशेष काही म्हणजे बाकीचे उपवास वगैरे पाळले जात नाहीत, पण देवीच्या सण उत्सवांमध्ये Navratri चे 9 दिवस जे असतात ते रोज देवीला अभिषेक केला जातो. त्याच्यानंतर Navratri च्या चौथ्या दिवशी छत्रपतींच्या अंबादेव घरातल्या ज्या तुळजाभवानीच्या पादुका आहेत त्या तुळजाभवानीच्या पादुका ज्या आहेत त्या देवीच्या भेटीसाठी येत असतात. त्याचवेळी त्यांच्यासोबत छत्रपतींचे चोपदार असतील किंवा बाकीचे जे मानकरी आहेत ते येत असतात. त्यांच्याकडून छत्रपती परिवाराकडून देवीला मानाचा विडा अर्पण केला जातो, मानाची साडी ओटी दिली जाते आणि त्यांचा छत्रपतींचा कुळाचार जो आहे म्हणजे देवीबद्दलची जी भक्ती आहे ती ते त्याच्यातून दिसते आपल्याला.
तर तो पालखी सोहळा तुम्ही करत असणार, तर तो कसा असतो?
तर छत्रपतींच्या अंबादेवघरातली जी पालखी असते म्हणजे छत्रपतींच्या अंबाघरातली पालखी जी असते ती 9 दिवस म्हणजे करवीर क्षेत्रातली जी जुनी ठिकाणं आहेत म्हणजे करवीर महात्म्यामध्ये आढळणारे त्या प्रत्येक ठिकाणी ती बऱ्यापैकी भेट देत असते. तर Navratri च्या चौथ्या दिवशी ती या आपल्या मुकांबिका देवीच्या भेटीला येत असते.
Navratri मध्ये विशेष असं काय केलं जातं ह्या देवीसाठी?
अष्टमीला आपल्या इकडे महाअभिषेक केला जातो. Navratri चे 9 दिवस तरी अभिषेक असतोच, पण महाअष्टमीला विशेष असा अभिषेक केला जातो. त्यानंतर कुंकुमार्चन किंवा बाकीचे विधी जे असतील धार्मिक विधी ते ठेवले जातात, महाआरती ठेवली जाते.
Navratri मध्ये 9 रंग असतात, मग देवीची साडी वगैरे हे केलं जातं किंवा सजावट केली जाते वेगवेगळ्या रंगाने, तर या मंदिराची सजावट Navratri मध्ये कशी केली जाते?
Navratri मध्ये जर आपण पाहाल तर Navratri मध्ये 9 दिवस देवीची वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा बांधली जाते. पहिल्या दिवशी सिंहासनावर बसलेली, नंतर कमलासना, त्याच्यानंतर दीपपूजा बांधली जाते, त्याच्यानंतर आणखीन ज्या म्हणजे देवीच्या रूपात ज्या पूजा असतील त्या रूपामध्ये पूजा देवीच्या बांधल्या जातात Navratri च्या 9 दिवसांमध्ये.
मग Navratri मध्ये वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात, भजन कीर्तन, तर काय?
हो, Navratri मध्ये आपल्या इथे भजन कीर्तन सुरू सुद्धा असतं. त्याचबरोबरीनं आमचं जे हे मंदिर आहे हे स्वामी विवेकानंद आश्रम यांच्या आधिपत्याखाली आहे, जे म्हणजे या ठिकाणी स्वतः स्वामी विवेकानंद पदस्पर्शानं पावन झालेले मंदिर आहे आणि त्यांच्याच नावाचा एक कुठेतरी एक इतिहास राहिला जावा या मंदिराशी जोडलेला. याच अनुषंगानं दादा गजबर यांनी स्वामी विवेकानंद आश्रमाची स्थापना 1921 साली केली, जे आता आपल्याला मंदिराच्या बरोबर मागे दिसतं. तर त्या ठिकाणी देखील आध्यात्मिक कार्यक्रम ठेवले जातात Navratri च्या या पर्वामध्ये. तिथे भजन केलं जातं, त्याच्यानंतर वाचन असेल स्वामी विवेकानंदाचं, महाकालीचं, त्याचं वाचन केलं जातं. त्याचप्रमाणे मंदिरात देखील भजन कीर्तन या सगळ्या गोष्टी होत राहतात. तर दररोज सकाळी संध्याकाळी आरती असते. आरतीला सगळे भागातले लोक हजर असतात. सगळ्या भागातल्या लोकांच्या वतीनं देवीचा उत्सव साजरा केला जातो.
आता विशेष एक परंपरा असते की ह्या पद्धतीनं देवीची पूजा केली पाहिजे, तिची अर्चा केली पाहिजे, तर ह्या देवीची पूजा विधी कसा असतो?
देवीला रोज सकाळी Navratri मध्ये काकड आरती झाल्यानंतर तिला नंतर श्रीसुक्ताने अभिषेक केला जातो. त्याच्यानंतर तिची आरती होते. आरती झाल्यानंतर साधारणतः एक 10-10:30च्या दरम्यान देवीची अलंकार पूजा बांधली जाते. अलंकार पूजा झाल्यानंतर देवीला परत महानैवेद्य दाखवला जातो. संध्याकाळी 8ला परत महाआरती असते. त्याच्यानंतर नैवेद्य आणि रात्री मग शेज आरती.
आता आपण बघायला गेले तर भाविकांची देवांवर खूप श्रद्धा असते आणि कोणत्या ना कोणत्या कारणासाठी उपासना केली जाते, तर या देवीची उपासना कोणत्या कारणासाठी केली जाते?
मुळात मुकांबिका अर्थात मुक्तांबिका, मुक्तांबिका या नावातच सगळं रहस्य दडलेलं आहे. लोक या देवतेची उपासना करतात की संसार चक्रातून मुक्त करणारी देवता म्हणून या देवतेला पाहिलं जातं. आणि आपले जे संकट असतील जीवनामध्ये येणारे किंवा संसारामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी असतील त्यांच्यातून मुक्तता व्हावी म्हणून या मुक्तांबिका देवीची विशेष अशी उपासना केली जाते. तसं पाहायला गेलं तर करवीरात असणारं प्रत्येक तीर्थक्षेत्र हे एक शक्तिपीठ आहे. त्यामुळं अंबाबाईनं प्रत्येक देवतेला काही ना काही अधिकार दिलेले त्या क्षेत्रामध्ये. त्याचबरोबरीनं या मुक्तांबिका देवीला संतती देण्याचं वरदान जे आहे ते अंबाबाईनं तिला वर दिलेला आहे तो. म्हणजे ज्या लोकांना मुलं होत नसतील किंवा संतती होत नसेल त्यांनी या देवतेची उपासना जर केली मुकांबिका देवीची तर त्यांना संतती प्राप्त होते अशी आख्यायिका बोलली जाते.
देवीचा वार म्हटलं की शुक्रवार आपण म्हटलं जातं, करतोय तो, तर ह्या देवीचा काही वेगळा वार आहे की शुक्रवारच असतो?
हो हो. नाही, देवीला मंगळवार शुक्रवार या दोन दिवशी अभिषेक असेल किंवा भाविक भक्त असतील तर ते बऱ्यापैकी येत असतात, तिची पूजा अर्चा करत असतात आपापल्या परीने.
आता करवीर नगरीतील नवदुर्गा ही दुसऱ्या परिक्रमातील ही नवदुर्गा समजली जाते, तर ह्याचं नियोजन कसं केलं जातं Navratri चं?
Navratri मध्ये 9 दिवस भाविक लोक बऱ्या मोठ्या संख्येनं म्हणजे स्वतःच्या गाड्या असतील, अगदी KMT buses असतील किंवा खाजगी ट्रॅव्हल्स असतील, अशा माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणावर लोक भाविक भक्त या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. Navratri चा हा आपला मुख्य उत्सव असतोच, पण याच बरोबरीने या देवतेचा आणखीन एक उत्सव असतो जो खुद्द शाहू महाराज छत्रपती करवीर संस्थानचे अधिपती आणि कोल्हापूरचे भाग्यविधाते शाहू महाराज यांनी सुरू केलेला आहे. याचा असा विषय असा की ज्यावेळेस इथे साठमारीचं बांधकाम सुरू होतं जवळपास 1916 साली, त्यावेळी हे याला रावणेश्वराचा आगार असं म्हटलं जायचं या परिसराला. इथे वस्ती नव्हती, इथे या ठिकाणी एक देवीचं फक्त एक छोट्याशा स्वरूपात स्थान होतं. तर त्या स्थानावरती शाहू महाराजांनी देवीची मूर्ती बसवण्याचा अध्यादेश पारित केलेला आहे.
आणि त्यानुसार 157 रुपयांचा त्यांनी स्पेशल निधी त्याला दिला आणि यानुसार इथे या देवतेची मूर्ती बसवली गेली आणि देवीसमोर असणारा शिवलिंग जे आहे ते देवीच्या बाजूलाच चौथऱ्यावरती बसवलं गेलं. या शिवलिंगाचं वैशिष्ट्य असं की इतर तुम्ही कुठल्याही ठिकाणी गेलात तर शिवलिंगासमोर नंदी हा असतोच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की शिवलिंग जे असतं ते जमिनीवरती बसवलेलं असतं, पण या ठिकाणचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी शिवलिंगाला नंदी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंग जे आहे ते चौथऱ्यावरतीच बसवलं गेलेलं आहे, जेणेकरून हे इथं म्हणजे पूर्ण संसारामध्ये योगी असणारे शिव या ठिकाणी ते भोगी म्हणून आहेत, म्हणजे अर्थात ते <clears throat> राजयोगी म्हणून ते राहत असतात. स्वतः खुद्द म्हणजे स्वतःच्या पत्नीसोबत या अशा अर्थाने त्यांना तिथे चौथऱ्यावरती बसवलेलं गेलं. शिव आणि पार्वती या दोन्हींचं एकत्रित ठिकाण म्हणून या ठिकाणाला पाहिलं जातं. तर छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः ही मूर्ती घडवून घेतली आणि ती मूर्ती घडवून घेत असताना त्यांनी साठमारी हे हत्ती म्हणजे वैभवाचं प्रतीक, तर त्या वैभवाचे प्रतीक त्याची देवता म्हणून या देवीला देवीच्या दोन्ही बाजूला हत्ती म्हणजे हत्ती दाखवले गेले. आणि इतर ठिकाणी जर तुम्ही गेलात तर ते देवीच्या हात जे सोंड असते त्या सोंडेमध्ये गजलक्ष्मी या प्रकारामध्ये कळशीने पाणी घातलं जातं. पण या ठिकाणी शाहू महाराजांनी राजवैभवाचं आणि राजचिन्हाचं प्रतीक म्हणून हत्तींच्या सोंडेमध्ये चौऱ्या दिलेल्या आहेत, जे राजचिन्हाचं प्रतीक आहे. आणि त्या चौऱ्यांनी देवीला ते हत्ती जे आहेत ते वारं घालत आहेत, अशा प्रकारची मूर्ती आहे. संपूर्ण मूर्ती जर आपण बघितली तर ती 1.5 फूट पाषाणातली म्हणजे काळ्या पाषाणातली ही मूर्ती आहे, चतुर्भुज मूर्ती आहे. म्हणजे वरच्या दोन हातामध्ये एका हातामध्ये देवीच्या त्रिशूळ आहे तर दुसऱ्या हातामध्ये कमळ आहे आणि देवीचे दुसरे जे हात आहेत खालचे दोन, तर ते हात जे आहेत ते देवीचे गुडघ्यावरती ठेवलेले आहेत आणि गुडघ्यावरती ठेवलेले हात जे आहेत त्या दोन्ही हातामध्ये बिल्व फळ आहे आणि ते जमिनीच्या दिशेनं मूव केलेले आहेत. मूव यासाठी केलेले आहेत की ती बिल्व फळं जी आहेत ती परिपक्व बिल्व फळं आहेत, जे की समृद्धीचं आणि परिपक्वतेचं प्रमाण मानलं जातं.
झुकलेले.
आणि इतर ठिकाणी जर तुम्ही बघाल गजलक्ष्मी प्रकार वगैरे असं जर म्हणाल या मूर्तीला, तर इतर ठिकाणी गजलक्ष्मी जी असते ती पद्मासनात बसलेली असते, पण हे शिवशक्ती आणि लक्ष्मी स्वरूप अशा तिन्ही स्वरूपात असल्यामुळे या मूर्तीची जी ठेवण आहे ती म्हणजे जी बैठक आहे ती लज्जा गौरी अर्थात कामाख्या देवी जी आहे त्या कामाख्या देवीच्या पोझिशन मध्येच तिची मूर्तीची जी बैठक आहे ती आहे. त्यामुळे या देवतेला वरदान आहे की म्हणजे संतती देणारी देवता याच अर्थानं म्हटलं जातं, कारण तिचं असणारं लज्जा गौरी हे स्वरूप
आता तुम्ही म्हणालात की जी देवी आहे मुक्तांबिका, तिच्या बाजूला दोन हत्ती आहेत. पण आता आपण बघितले तर शिवलिंगाच्या बाजूला जी देवी आहे ती हत्तीवर बसलेली आहे, तर मग त्याचा काय संबंध आहे?
ही जी मूर्ती आहे ती आपली उत्सव मूर्ती आहे. म्हणजे या देवीचा विषय सांगायचा असा की ज्यावेळेस 1916 साली शाहू महाराजांनी इथे मूर्ती बसवली तर त्यानंतर त्यांची या देवीवरती इतकी श्रद्धा जडली की या वैभवाची संपूर्ण देवता म्हणजे आपण थोडक्यात म्हणाल तर करवीर छत्रपतींच्या संपूर्ण प्राणी वैभव असेल किंवा बाकीचं जे हत्तींचं वैभव असेल त्या सगळ्या वैभवाची देवता म्हणून हिला पूजलं जाऊ लागलं शाहू महाराजांनी. ते इतकं की साठमारीतल्या जो Navratri त दसऱ्या खंडेनवमीला शस्त्रपूजन व्हायचं साठमारीतल्या हत्तींच्या हत्यारा म्हणजे जे सगळे हत्यार असायचे त्यांचं शस्त्रपूजन जे आहे ते या मुकांबिका देवीच्या मंदिरामध्येच व्हायचं, कारण त्यांचीच देवता म्हणून प्राधान्याने शाहू महाराजांनी इथे त्याला क्रम म्हणजे प्राधान्य दिलं होतं. त्यानंतर चैत्रामध्ये अंबाबाईचा Navratri म्हणजे अंबाबाईचा रथोत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी छत्रपतींचा रथोत्सव असतो. हा छत्रपतींचा रथोत्सव झाल्यानंतर शाहू महाराजांनी स्वतः रथोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे अंबाबाईच्या रथोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गजेंद्र लक्ष्मीचा रथोत्सव चालू केला. म्हणजे शाहू महाराज गजेंद्र लक्ष्मी म्हणायचे तिला, कारण तिच्या दोन्ही बाजूला त्यांनी हत्ती करून घेतले होते, त्यामुळे ते तिला गजेंद्र लक्ष्मी असंच संबोधायचे.
हत्ती आहेत.
तर त्यांनी तो रथोत्सव सुरू केला. हा रथोत्सव इतका की राजाराम महाराजांच्या काळामध्ये त्याच्या तो एकदम वैभवाला गेला पूर्ण टोकाला. म्हणजे हे वैभव इतकं मोठं होतं की छत्रपतींचा पहिल्या प्रतीचा लवाजमा जो असायचा, जो छत्रपती दसऱ्याला बाहेर निघताना घेऊन बाहेर पडायचे, म्हणजे दसऱ्याचं शाही सीमोल्लंघन जे असतं ते शाही सीमोल्लंघन करताना बाहेर पडायचे, म्हणजे सगळा लवाजमा घेऊन, किंवा अंबाबाईला जो असायचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रथाला जो असायचा तो सगळा लवाजमा जो असायचा तो हिच्या रथोत्सवाकरता असायचा. आणि या रथाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य असं की अंबाबाईचा रथ असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा रथ असेल हा भाविकांच्या मार्फत ओढला जायचा. पण शाहू महाराजांनी या देवीकरता एक स्वतंत्र असा रथ तयार करून घेतला होता जो हत्तीने ओढला जायचा. आणि तो हत्तीने ओढला जाणारा रथ आपण साधारणतः इथे रावणेश्वर मंदिराच्या पिछाडीस एक तिथं गाडीखाना नावाचा परिसर होता, म्हणजे त्या परिसरामध्ये तो स्वतंत्र एक तिथे व्यवस्था केली होती रथ ठेवण्यासाठी गाडीखाना नावाच्या परिसरात. आज देखील त्या कागदोपत्री तिथल्या जागेला सरकारी गाडीखाना असंच नाव आहे. तर शाहू महाराज स्वतः म्हणजे छत्रपतींचा परिवार वगैरे जो असायचा तो स्वतः या रथोत्सवाला हजर असायचा. शाहू महाराज काही काळ या रथासोबत चालायचे. साधारणतः म्हणजे संस्थान होतं तोपर्यंत त्या सगळ्याची भव्य दिव्यता होतीच, पण संस्थान विलिनीकरणानंतर ज्यावेळी शहाजी महाराज आले त्यानंतर थोडा थोडासा कमी कमी होत गेला.
आणि साधारण 1985 साली हा रथोत्सव बंद झाला. बंद झाल्यानंतर नंतर म्हणजे करवीरातल्या बाकीच्या इतर देवतांच्या जशी नशिबे आहेत तशाच गोष्टी म्हणजे काय की मधल्या पिरियडमध्ये थोडंसं लोकांच्या हे दुर्लक्षात गेल्या सगळ्याच गोष्टी, मंदिर असेल किंवा इतर गोष्टी. पण नंतर नवदुर्गेच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आता या एका रोटेशनमध्ये आलेल्या आहेत. त्याच्यानंतर साधारण 2023 पासून आपण एक टेंटेटिव्हली म्हणजे इथून आम्ही रावणेश्वर मंदिर असा म्हणजे तो एक प्रतिकात्मक बग्गीतून रथोत्सव जो आहे तो आपण काढतो आहोत. साधारणतः 1985 पर्यंत म्हणजे 70-75 पर्यंत छत्रपती घराण्याकडून या देवीला पूर्वी हत्तीचा रथ असायचा. नंतर मग संस्थान विलिनीकरण झाल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी कमी झाल्या, हत्तीचा रथ असणारा तो बग्गीतून रथ निघायला लागला. नंतर ती पद्धत बंद झाली. मग ज्यांच्या ताब्यात हे मंदिर दिले गेले म्हणजे छत्रपती शहाजी महाराजांच्या काळात हे संस्था म्हणजे स्वामी विवेकानंद आश्रम जे आहे त्यांच्याकडे हे मंदिर व्यवस्थापनासाठी दिलं गेलं. तर त्यांच्याकडून एक पुढचे एक 10-12 वर्ष रथोत्सव काढण्याचा प्रयत्न झाला. पण नंतर लोकांच्या लोकाश्रय जो आहे तो म्हणजे म्हणावा तसा लाभला गेला नाही आणि हा जो आपला करवीरातला एक मोठा सोहळा होता तो लुप्त झाला. मग त्याच दृष्टीने आम्ही गेल्या 3 वर्षापासून प्रयत्न करतोय की हा सोहळा जो आहे तो पुन्हा एकदा सुरू व्हावा. भलेही तेवढ्या मोठ्या प्रमाणात का नसेल पण अगदी आपल्याला जमेल तेवढ्या परीने आपल्या भक्तिभावाने जमेल ते तशा पद्धतीने आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
साठमारी म्हटलं की पिसाळलेला हत्ती शांत करण्यासाठी साठमारी ओळखली जाते. मग तो हत्ती आणि हा हत्ती त्याचा काही संबंध आहे का?
मुळात या देवतेची स्थापना केली म्हणजे या मूर्तीची जी मूर्ती घडवली गेलेली आहे ती साठमारी घडवतानाच घडवली गेलेली आहे. आणि त्या हत्तींची देवता, हत्ती हे वैभवाचं प्रतीक मानलं जातं आणि त्या हत्तींचीच ही प्रधान देवता म्हणून या देवीच्या दोन्ही बाजूला हत्ती आहेत. आणि मुळात तिथून तुम्ही जर बघाल तर या देवीला घातलेले जे पाणी असेल म्हणजे जे अभिषेकाचं स्नानाचं पाणी जे आहे ते इथून म्हणजे त्यांनी एक अंडर वॉटर लाईन अंडरलाईन म्हणजे पाण्याची जी आहे ते आतून म्हणजे जो मार्ग काढलेला आहे तो साठमारीमध्ये एक छोटे गाणी असं डबका आहे, तर त्या डबक्यामध्ये तिथलं हे जे आहे त्या देवीचं जे अभिषेकाचं पाणी आहे ते तिथे त्या डबक्यामध्ये जातं आणि ते रोज हत्ती त्यावेळेस म्हणजे त्यांना पिण्यासाठी वगैरे अशा त्या गोष्टींकरता वापरायला जातं, जेणेकरून त्या हत्तींच्यावरती या देवीचा देखील वरदहस्त राहिला जावा किंवा त्यांना इच्छा कृपाप्रसाद लाभला जावा.
ते डबकं म्हणजे इथंच डबकं आहे का ते कसं?
नाही नाही, इथून म्हणजे दिस त्याला बाजूला हे वगैरे वाढलेलं आहे त्यामुळे ते असं बऱ्यापैकी ओळखून येत नाही, पण ओळखून येतं तसं. म्हणजे
मूर्ती जी आहे ती कोणत्या प्रकाराची आहे, म्हणजे कुठल्या पाषाणापासून बनली आहे?
साधारणतः आपण बघाल तर ही बेसाल्ट खडकाच्या काळ्या पाषाणात बनवलेली आहे. चतुर्भुज मूर्ती असून ती साधारणतः 1.5 फूट उंचीची आहे, बैठ्या स्वरूपातली आहे, लज्जागौरी स्वरूपातलं तिचं आसन आहे.
आणि या देवतेच्या बाबतीत म्हणाल तर या देवतेच्या सोबतीनेच मंदिरात मुक्तेश्वर महादेवाचं लिंग आहे. त्याच्यानंतर जर आपण मंदिराच्या पायऱ्या उतरून बाहेर गेलात तर तिथे दशावतारांपैकी एक 5 अवतार आहेत. नृसिंह, वराह, वामन, कुर्मा अवतार आणि मत्स्य अवतार अशा दशावतारापैकी 5 अवतार जे आहेत त्या मंदिराच्या आपण आवारात बघू शकाल. आणि याच्याच शेजारी देवीचे क्षेत्रपाल जे आहेत ते भैरवनाथ आणि कालभैरव असे यांच्या मूर्ती ज्या आहेत त्या मंदिराच्या शेजारी असणाऱ्या छोटेखानी मंदिरामध्ये आहेत. तर ही तशी पुण्यभूमी आणि त्यातल्या त्यात कोल्हापूर शहर हे तसं पुण्य शहर म्हणून ओळखलं जातं, कारण या क्षेत्रामध्ये स्वतः अंबाबाईचा वास आहे. पण हे कोल्हापूर शहर बनत असताना कोल्हापूर शहर जे आहे ते करवीर महात्मातल्या 6 खेड्यांनी मिळून बनलेलं आहे. तर ते 6 खेड्यांपैकी रावणेश्वर हे एक खेड त्यापैकी, आणि या रावणेश्वर क्षेत्राची ग्रामदेवता जे असेल ते मुक्तेश्वर रावणेश्वर महादेव हे रावणेश्वर क्षेत्राचे ग्रामदैवत. मुकांबिका अर्थात गजांतलक्ष्मी ही या क्षेत्राची ग्रामदेवता आणि कालभैरव आणि भैरवनाथ हे त्या क्षेत्राचे क्षेत्रपाल, ज्यांचं वास्तव्य पूर्वी जयंती नदीच्या काठावरती म्हणजे सध्याचं गोखले कॉलेज जे आहे त्या ठिकाणी होतं. पण ते पूर्वी नंतर कालोघात मंदिर पडल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज आणि तिथली भैरवांची आणि कालभैरवांची असणारी गादी जी आहे ती त्या ठिकाणाहून या ठिकाणी म्हणजे मुक्तांबिका मंदिराच्या शेजारीच असणाऱ्या जागेमध्ये त्यांनी ती गादी स्थापन केली राजाराम महाराजांनी. आणि जवळपास त्यानंतर एक गेल्या 100 वर्षांपासून म्हणजे माझी जवळपास चौथी पिढी त्या देवीच्या म्हणजे कालभैरवांचा आणि भैरवनाथांचा आणि या मुकांबिका देवीचा आईची पूजा करण्याचा जो मान असेल किंवा परंपरा म्हणजे जो वंश परंपरागत मान आहे तो आमच्या माने परिवाराला दिला गेलेला आहे.
आज तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला, त्याचबरोबर शाहू महाराज आणि मुक्तांबिकाच्या जे काही नातं होतं, एक अतूट नातं त्यांचं होतं, ते तुम्ही सांगितलं. त्याचबरोबर देवीबद्दल भरपूर माहिती दिली, त्यासाठी खूप धन्यवाद. त्याचबरोबर तरुण भारत कडून तुम्हाला आणि तुमच्या परिवारास Navratri च्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.